शरद पवार या वयामध्ये रायगडावर गेले हे कौतुकास्पद आहे, छगन भुजबळ. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हाचे रायगडावर अनावरण करण्यात आले. यासाठी शरद पवार अनेक वर्षानंतर रायगडावर गेले होते. यावरून राजकीय वर्तुळात अनेक प्रतिक्रिया येत आहेत. मंत्री छगन भुजबळ यांनीही यावर प्रतिक्रिया दिली असून शरद पवार हे रायगडावर गेले हे कौतुकास्पद आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच आगामी निवडणुकीत तुतारी किती पाच वाजेल असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. नाशिक येथे छगन भुजबळ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की निवडणुकीत तुतारी किती वाजेल हे मी काही सांगू शकत नाही. एवढे वय असून तसे शारीरिक अडचणी असताना सुद्धा पवार साहेब रायगडावर गेले हे कौतुकास्पद आहे. ज्या वेळेला एखादी नवीन अशा प्रकारची चिन्ह वगैरे येतात त्यावेळेस असा समारंभ केला जातो. ते रायगडावर गेले हे खूप आहे. कधी कशाला गेले नाहीत अशातला भाग नाही, गेलेच असतील आयुष्यात कधीतरी असं त्यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे आज त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहेत. याबाबत छगन भुजबळ यांना विचारले असता ते म्हणाले, जो पहिल्यापासून दिशाहीन आहे तो पुढची दिशा काय ठरवणार, त्याला दिशा कळली तर पाहिजे की योग्य दिशा कोणती आहे, असा त्यां टोला त्यांनी लगावलेला आहे.
आता ही तुतारी किती वाजेल काय निवडणुकीमध्ये याबद्दल काय मी काही सांगू शकत नाही. परंतु एक आहे की आता या वयामध्ये आणि एवढ्या शारीरिक अडचणी असताना सुद्धा पवार साहेब रायगडावरती गेले हे कौतुकास्पद आहे असं मला वाटतं. बाकी ठीक आहे, आता त्यांच्याबद्दल टीका करणं वगैरे ते तर मी त्याच्याबद्दल नाही काही बोलणार. परंतु ज्या वेळेला एखादी नवीन अशा प्रकारचं चिन्ह वगैरे काही मिळतं त्यावेळेला एक असा समारंभ केला जातो जेणेकरून त्या चिन्हाचा प्रचार प्रसार हा मोठ्या प्रमाणात व्हावा. आता तुम्हीच नाही का टी व्हीवर दाखवलं ते रायगडावर गेले तुतारी वगैरे, त्यातून जो आहे त्या तुतारीचा चिन्हाचा प्रचार प्रसार जो आहे लोकांना झाला म्हणून ते गेलेले आहेत. बाकी आता त्यांच्या वय आणि अडचणी पाहतात ते गेलं हे खूप आहे. बाकी काय ते कधी गेलेच नव्हते अशातला काय भाग नाही, आता आयुष्यात गेलेच असणार कधीतरी.
आंदोलन आता पुढची दिशा काय आहे ती आज ठरवणार आहे. तर रास्ता रोको आंदोलनही करण्यात येत आहे.
अरे बाबा, ज्याच्या पहिल्यापासूनच जो दिशाहीन आहे तो दिशा काय ठरवणार आहे पुढची? त्याला दिशा कळली तर पाहिजे, योग्य दिशा कुठली. तो स्वतःच दिशाहीन मनुष्य आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.